शहीद सोमनाथ सूर्यवंशी, लोकनेते विजय वाकोडे, सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबांना न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज गुरुवारी शनिवार बाजार येथून आक्रोश विराट मोर्चा काढण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते तय्यब जफर, राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे, फारुख अहमद, अविनाश भोसीकर, विजाबाई सूर्यवंशी, बबिता जाधव, मालती मोरे, जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, तुकाराम भारती, बाबासाहेब धबाले, कमलेश ठेंगे, महिला जिल्हाध्यक्षा सुनीता साळवे, शहराध्यक्ष रणजित मकरंद, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, गणेश गाडे, प्रमोद कुटे, सचिन रणखांबे, रमेश घनगाव, संदीप खाडे, राजेश गायकवाड, बाबा भुजबुले, दीपक पंचांगे, अशोक कांबळे, श्याम श्यामराव जोगदंड, प्रमोद अंबोरे, सचिन रणखांबे, मंचक हरकळ, कैलास खेडकर, दिगंबर घुगे, भीमराव गोरे, अर्चना पंडित, सविता सोन सोनटक्के, मंदाकिनी राठोड, कुमारी अश्विनी मुजमुले, सीना बुतकर, छाया पाईकराव, कुमारी अमृता मोरे, प्रकाश बाबू उजगरे, माला साळवे, शुद्धन सावंत, लखन सौंदरमळ, भीमराव गोरे, रवी वाघमारे, ॲडव्होकेट हिरानंद गायक गायकवाड, समता सैनिक दलाचे मेजर आनंदा हिरजेसह आदींची उपस्थिती होती. सदर मोर्चा शनिवार बाजार ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने चालून आला. हजारो भीमसैनिक या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होते. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापासून आल्यानंतर तब्बल चार तास वाहतूक बंद झाली होती. मान्यवरांचं भाषणे झाल्यानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. मोठ्या संख्येनं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कार्यकर्त्यांनी आपली उपस्थिती दर्शवली होती.
रोजी वंचित बहुजन आघाडीमार्फत जन आक्रोश विराट मोर्चाचं आयोजन केलं आहे. या ह्या मोर्चाला शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा ह्यासाठी हा मोर्चा आणि वाकोडे बाबा यांना न्याय मिळावा आणि त्यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शासन व्हावा, पोलीस पोलिसांना शासन व्हावा. सोमनाथ सूर्यवंशी यांचा कठोडीमध्ये मृत्यू झाला, मृत्यू नाही तर हा खून आहे असं आम्ही वंचित बहुजन आघाडी व समस्त भीमसैनिक मानतो. आणि आपण या मोर्चाला जास्तीत जास्त उपस्थित राहिला याबद्दल आपले आभार. आता आपण पाच ते दहा मिनिटात कलेक्टर ऑफिसकडे इथून निघ.
संविधानाचा अपमान केले, संविधानाचा अपमान केला म्हणून ह्याच्यामध्ये हे जर अपमान झाला नसता तर हे दोन जीव गेले नसते, सोमनाथ गेला नसता, इजे बाबा वाकुडे गेले नसते. आज संविधानाचा अपमान केलाय तर त्याला किती तयारीत ठेवल्या, त्याला किती रक्षण करलाल्यात. निरपराध सोमनाथाला मारले आणि वाकुड्या बाबाला पण ह्यांच्या प्रेशरनं आणि ह्यांच्या त्रासानंच वाकुडे बाबा पण मेल्यात. ह्या दोघांना न्याय भेटलाच पाहिजे आणि न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही आणि गप बसणार नाही. माझं कलेक्टरच्या ऑफिस पुढं माझा जीव जर गेला तर परवा नाही, ते कसं माझ्या सोमनाथाचा जीव घेतला तसं माझा जीव गेला तर परवा नाही. मला न्याय घेतल्याशिवाय राहणारच नाही आणि न्याय तर द्यायलाच पाहिजेत ह्या सरकाराने. ह्या सरकाराने लय अन्याय केल्यात, लय म्हणजे लय अन्याय केल्यात. मला न्याय पाहिजे.
ठिकाणी परभणीत येतोय. मला एवढंच कळतंय, यांनी जे काही आयोग नेमला, या आयोगानंतर आम्ही सांगू वगैरे वगैरे, पण ज्या घरामध्ये एक गरोदर महिला जी दीड महिन्याचं बाळ त्या ठिकाणी बाळंतीण महिला ती कोणावर हल्ला करायला गेली होती किंवा कोणावर तिने, तिने कुठलं प-, कायदा सुव्यवस्था बिघडायला गेली होती, घरात जाऊन जर त्या गरोदर महिलेला तुडू तुडू तुम्ही मारत असाल आणि त्याची एव्हिडन्स असताना सुद्धा जर तुम्ही आयोगाचा वाट बघत असाल तर मग कायदा आणि सुव्यवस्था प्रशासनाच्या गप्पा कलेक्टर आणि एस पी साहेबांनी करू नये. मला या ठिकाणी स्पष्ट सांगायचंय की जसं प-, बीड जिल्ह्यामध्ये आका आका हा शब्द वापरला जातो, परभणीमधल्या हिंसाचाराचा आका देवेंद्र फडणवीस आहे. गोरबाड आणि ही सगळी त्याची पिलावळ ही त्यांच्या खालची गुन्हेगार आहेत, पण या प्रकरणात परभणी हिंसाचाराचा आका देवेंद्र फडणवीस आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस जोपर्यंत तिथं आहे कुठलाही न्याय मिळेल अशी मला आशा नाही. त्यामुळं या सरकारमध्ये जे गृहमंत्री आहे त्याच्या आदेशाने हे सगळं जे कोम्बिंग ऑपरेशन झालंय, म्हणून आका इथं मजबूत मुख्यमंत्री म्हणून बसलाय, म्हणून या आकाला जोपर्यंत आम्ही हात लावणार नाही, या आकावर जोपर्यंत आम्ही हे करत नाही तोपर्यंत या प्रकरणात न्याय मिळणार नाही. म्हणून आकासहित सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मागणी.
जब पुलिस थाने के अंदर पुलिस वाले ही मर्डर करते हैं तो जाहिर सी बात है परभनी की गलियों में मर्डर हो गए. हमने वंचित बहुजन आघाड़ी के द्वारा खुद सी एम से आदरणीय बाला साहब अंबेडकर ने मांग की, उसके बाद गृह मंत्री से बात की. वंचित लोग, वंचित वर्ग, अंबेडकरवादी पूरे महाराष्ट्र में धरने आंदोलन कर रहे हैं. लेकिन एक बात जो इस देश में, इस राज्य में आपको नोट करनी चाहिए, वो ये देश में अंबेडकर पर, संविधान पर और अंबेडकर वादियों पर इस तरह के, के हमले हो रहे हैं. नंबर दो, सोमनाथ सूर्यवंशी यहां पर वकील की डिग्री लेने को आया था, वो यहां पर पत्थर चलाने को नहीं आया था, वो यहां पर किसी पर हमलावर नहीं हुआ था. वो सड़क पर अगर उतरा भी था तो संविधान को बचाने के लिए, जो संविधान को बचाना चाहता था आपने उसको मार दिया और मारने के बाद आप उसके परिवार की गुहार तक सुनने को तैयार नहीं है. आपने क्या किया, दस लाख रुपए का चेक आप उसकी मां को देकर ये समझाना चाहते हैं कि आपके बच्चे की कीमत दस लाख रुपए है. लेकिन मैं उसकी मां को सलाम करता हूं कि हमको पैसा नहीं चाहिए, हमको इंसाफ चाहिए. मैं मीडिया के माध्यम से, मीडिया के द्वारा पूरे महाराष्ट्र को वंचित बहुजन आघाड़ी का राज्य प्रवक्ता होने की हैसियत से यह कहता हूं, जब तक सोमनाथ सूर्यवंशी को इंसाफ नहीं मिलेगा हम लोग ना शांति से बैठेंगे ना प्रशासन को बैठने देंगे.